हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत. तर माझं इथं पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत. इथे भजी आहेत, इथे आमटी आहे, इथं पापड आहेत आणि भात आहे. असं जेवण होतं मकर संक्रांतीच्या दिवशीचं. तर आता मी इथं देवबाप्पासाठी नैवेद्य काढून घेते. तर तुम्हाला दिसते इथे मी ताट बनवून घेत आहे. ताट बनवून झाल्याच्या नंतर मला ओवसा करायला जायचं होतं. ओवसा करायला जायच्या अगोदर हा जो ओवसा आहे ना तो घरात देवघरातच मांडायचा असतो, त्यानंतर ते मंदिरात घेऊन जायचं असतं. तर आता माझं हे ताट पूर्ण वाढून झाल्याच्या नंतर मी तयारी करून घेणार आहे. तर चला मी आता तुम्हाला माझी तयारी दाखवते की आमच्याकडे कशी पद्धत असते किंवा मी माझ्या साध्या सोप्या पद्धतीने कसं करते. तर आता आपण सुरुवात करूया. त्या तत्पूर्वी आपण हे पूर्ण ताट बनवून घेऊया. आता तुम्हाला माझा पसारा दिसत आहे, कारण त्या दिवशी खूप गडबड होती, घाई होती, मंदिरात पण जायचं होतं. आता ताट माझं रेडी झालं आहे. ही मी दारामध्ये काढलेली रांगोळी आहे. आता इथे अशी संक्रांती अशा पूजून घ्यायच्या असतात आणि त्याच्यासमोर अशी खाऊची पानं ठेवायची असतात. कोण दोन दोन ठेवतं, कोण पाच पाच, कोण दहा दहा, कोण 25 25 असं ठेवतं. तर मी पाच पाच पानं ठेवते आणि त्याच्यावरती आपल्याला सर्व वस्तू पाच पाच ठेवायच्या असतात. म्हणजेच की सुपाऱ्या, खारी, खोबरं, काजू, बदाम, लवंगा असं पाच, ह्याच्यापैकी ज्या काही पाच पाच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतील त्या इथं वापरायच्या असतात. तर इथे मी काजू, बदाम, लवंग, मिरी आणि मी इथं वेलची ठेवलेली आहे. मी असं माझ्याकडे जे अवेलेबल होतं आणि सुपारी असं ठेवलेलं आहे. पाच गोष्टी अशा ठेवून घ्यायच्या. ह्याची पूजा करायची, आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. जी ती सुगडं जी मांडलेली आहेत संक्रांती त्या पाच, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या टाकायच्या असतात. जसं की वाटाणे, पावटा, ऊस, बोरं, शेंगा, हरभरे या सगळ्या ज्या भाज्या ज्या असतात ना, ज्या बाजारात आता येतात, त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या असतात. नंतर याच्यात तीळ टाकून घ्यायचे असतात, तिळाचे लाडू असं सर्व त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं असतं. आणि आता माझी पूजा अशी तयार झालेली आहे, सगळं ठेवून झालेलं आहे देवघर. आता मी इथं शेवटची इथं पूजा करून घेते. अगोदर माझं मांडून झालं. आता म्हणजे बाजूला मी तिथे प्लेट द्यायला ठेवलेले आहेत, त्या इथं आहेत. आता हळदी कुंकू वाहून घेणार आहे. तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. इंस्टाग्रामची ID आहे rani9152, इथं बाजूला मी दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही फॉलो करायला विसरू नका. आता इथे माझं हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं आहे, सर्व पूजा मांडून झालेली आहे. हे जे पिशवीमध्ये प्लेट्स दिसत आहेत ना, ह्या मी वाणासाठी द्यायला आणलेल्या होत्या. आता सर्व फायनल माझं झालेलं आहे. आता मी इथं नैवेद्य दाखवून घेते.
मग आपली ही पूजा म्हणजे घरामधली ही पूजा झाली. आता आपल्याला मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करायची आहे. तर आता मंदिरामधली सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की मंदिरामध्ये मी कशी काय पूजा केली किंवा कसं करतात. मला जेवढं माहिती आहे तेवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण मंदिरातलं बघूया. व्हिडिओ खूप मोठा होईल पण नक्की बघा. हे आहे मंदिर, श्रीराम मंदिर. इथे सर्व देव आहेत, म्हणजे या मंदिरामध्ये ना सर्व देव आहेत, त्याच्यामुळे बायका इकडेच येतात. तुम्ही बघू शकता इथे उजव्या बाजूला गेल्याच्या नंतर आपल्याला मंदिर आहे. आता आम्ही मंदिरात जात आहोत. पावसाच्या दिवशी ना म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी खूप बायका असतात मंदिरामध्ये. असे हे पानं जे विडे मांडले होते ना ते असे मांडून ठेवायचे, घरामध्येच मांडून ठेवायचे. नंतर मंदिरामध्ये जाऊन सर्व देवांचं दर्शन घेतलं आणि खाली एका वस्त्रावरती ते मांडून घेतले आणि अशा 5 बायकांना मग ते आपल्या ओटीमध्ये घालायला द्यायचं. आता ओटीमध्ये घालताना म्हणायचं आहे, रामाचा ववसा सीतेचा ववसा जन्मजन्मी ववसा आला नगरात घ्या पदरात ववसा कोणाचा संतोष रावांचा, असं आपल्या नवऱ्यांचं नाव घ्यायचं आणि असं म्हणायचं असतं. आता मला जेवढं माहीत होतं ते मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जेवढं माहीत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. माझ्या इकडची मी आपली साधी सोपी पद्धत आहे माझी. आता इथे बघू शकता की इथे सर्व अशा बायका येतात, सर्वजण इथे मंदिरामध्ये असेच करत असतात. इथे देवाच्या इथे येऊन असे ववसा घेत असतात. आणि जी सुगडं असतात ना जी ती 2 घेऊन जायचे आणि सीतेच्या इथे ठेवून एक तिथून घ्यायचं असतं असं म्हणतात. आता मला माहीत नाही, कोण तिथेच ठेवून येतं, कोण घेऊन येत नाही असं सुद्धा आहे. आणि इकडे हे खूप मोठं असं मंदिर आहे. तर छान असं वाटत होतं, भरपूर गर्दी होती. आता आपण हा पूर्ण व्हिडिओ बघू.